देवाने दिलेलं सगळ्यात महत्त्वाचं गिफ्ट म्हणजे माझा भाऊ. झाडाच्या सोबतीला त्याची सावली असते, तसंच माझ्या आयुष्यात माझी सावली म्हणजे माझा भाऊ. भाऊ म्हणजे बहिणीसाठी हक्काचं ठिकाण, बहिणीचा जीव आणि बहिणीच्या प्रत्येक सुखदुःखात खंबीरपणे उभा राहणारा हा एक निस्वार्थ प्रेम करणारा हा भाऊच असतो. आज मी लग्न करून सासरी असले तरी छोट्या छोट्या गोष्टींची काळजी करणारा हा माझा भाऊ. मी खूप नशीबवान आहे की तुझ्यासारखा भाऊ हा माझ्याकडे आहे. तुझ्यासारखाच भाऊ सगळ्या बहिणींना मिळू दे. माझ्या आयुष्यात सर्वात आधी काही असेल तर ते म्हणजे माझा भाऊ, त्यानंतर सर्व काही. बहिणीचा लाडका आणि आईचा जीव आहेस तू. आणि तू जे काही प्रेम दिलं आहे ते तुला दुप्पट मिळू दे आणि नेहमीच तू आनंदित राहू दे. आणि तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे.